तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या जंगलामध्ये आणि जिथे आपलं काजूचं रान आहे. तर इथे मी, आरुष आणि बघा इकडे आहे आरुष आणि पप्पा जस्ट आता तिकडे गेलेत. तर आता बघूयात आपल्याला किती काजू मिळत आहेत काय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत राहा. चला सुरुवात करूया आता काजू शोधायला. हे दे इकडे दे, हे असं घ्यायचं, सोड. हे बघ इथे असं खाली जमिनीवर ठेवायचं आणि तर करायचं. दाखव करून. हा आरुष कसं काढतोय, तुला कसं सांगितलं मी,
ऐसे ही निकालेगा.
तो ऐसा ही निकालेंगा. हे घे, हे टाकतो याच्यात. काय लागला?
तू पण करायला पाहिजे होती रे. हा, पुढे बघ.
कसं वाटतंय आरुष?
दुखतं आता.
ते एक पडलेलं आहे, ते खराब असणार आहे. ते तू फ्रेश वालं खा. खायचंय तुला? असं नाही तोडायचं, दाखवलं मग अशी. निघालं कसं नाही निघालं? हे बघ असं घ्यायचं, हे ह्याला असं ठेव ना पायाखाली असं.
तू बॉडी बिल्डर केलंयस.
हे बघ निघालं.
फेका खालती.
अरे रे वाट लावली रे.
उचल.
तू पहिलं ते काढ. ते आपल्याला करवंद सुद्धा बघायला मिळतात.
पडली खालती.
हे बघा लालसर झालेत पण अजून पिकलेले काय दिसत नाहीत आपल्याला कुठे इकडे. त्यांना अजून 10-15 दिवस पाहिजेत पिकायला. चला आता आपण तिकडे काजू जमायला जाऊया. थांब, सोड, पाय खाली घे. आता घे, काढ. ये यो, हा
बस.
बघू, हा काढ. कुठे?
तेवढंच ते नाही काढायचं, ते ओलं आहे, ते बरोबर नाही झालं. चल चल, ते जमव. मित्रांनो, काजू काढायला ना आपल्याला वरती झाडावर चढायला लागतं आणि खालून आपली काठी पोचत नाही, त्याच्यामुळे आता पप्पा वरती चढलेत आणि आरुष इकडे खाली काजू जमवतोय. हे बघा, असे आपल्याकडे काजू काढतो आपण.
ते काढू तिथं बघ, काढ.
घे घे जा जा. हे घे, हे काढ.
आठ पडले.
ते कोण देतोय?
अरे आठ पडलेत बघ.
आज पडलेत बू,
तू पहिलं हे काढ.
ते पडलेत बघ.
ए आरुष, तू काय करायला आता?
मी काढतोय
हे जमतंय तुला?
मग.
हा काढ बघू. काढला काय?
आता
कंटाळला?
अरे ती बघ, ती बघ, ती बघ, काठी तिथे. चल वर वर वर. तुम्ही काय सगळ्या बिया ठेवल्या होत्या, काय कर्मा मी त्यांच्या एका हातात नाही बघ.
प्रयत्न बघूया. हा वर काढली.
ठीक आहे, काढले.
चला चला.
खुश?
आज बघा आपण किती काजू जमवलेत.
हे बघा, खूप सारे आहेत. चला आता जाऊयात वरती. तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला इतके सारे काजू मिळाले. हे बघा, दाखवतो तुम्हाला. हा, हे बघा, ह्यामध्ये ना अर्धे ओले काजू आहेत आणि अर्धे सुके काजू. तर मित्रांनो, हे जे आपल्या हातात दिसतात ना आता, हे सुके काजू आहेत आणि या हातामध्ये आहेत ते ओले काजू. तर या ओल्या काजूंची आपण भाजी बनवतो. ते भाजीचा रेसिपीचा ब्लॉग मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग व्हिडिओमध्ये टाकेन. आणि हे जे सुके काजू आहेत हे आपण एकतर भाजून खातो किंवा फॅक्टरीमध्ये याचे गर काढायला देतो. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओला आहे ना इथेच एंड करूया. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, एक प्यारासा एक कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि भेटूया आणखीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.